एक एक चान्स प्रत्येक मंडळाला दिलं जाईल, हे लक्षात ठेवा. सर्वांनी नंबर निशी आलात, संयम ठेवा, आपल्या वेळेची वाट बघा.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आपल्या दहीहंडी पथकाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे साहेब आलेले आहेत. हा जो टेंभीनाका दहीहंडी महोत्सव आहे, दिघे साहेबांची हंडी, ठाण्याची हंडी, मान्याची हंडी आणि सोन्याची हंडी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा टेंभीनाका परिसर. दहीहंडी उत्सव असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या, आणि संपूर्ण आयुष्य दिघे साहेबांनीच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा टेंभीनाका परिसर आहे. दिघे साहेबांनंतर साहेबांची पूर्ण परंपरा, साहेबांचे सर्व उत्सव, साहेबांचं सर्व समाजकार्य पुढे नेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. यासाठी जोरदार हात वर करून शिंदे साहेबांच्या नावाने जोरदार टाळ्या आपण वाजूया. या टेंभी नाक्यावरती काम करत असताना, या टेंभी नाक्यावरती काम करत असताना हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते शिंदे साहेबांपासून आज महाराष्ट्रामध्ये मंत्री झाले आणि मुख्यमंत्री सुद्धा या महाराष्ट्राचे शिंदे साहेब झालेले आहेत. काही लोक आमच्यात काम करत असताना या गल्लीतून दिल्लीत गेले आणि या टेंभी नाक्याला नंतर गल्ली समजले, ते दिल्लीतून गल्लीत आलेले आहेत. तेवढी ही टेंभी नाक्याची परंपरा आहे की दिल्लीत गेलेला माणूस तो गल्लीत सुद्धा आणू शकतो. आणि एकनाथ शिंदे साहेब या टेंभी नाक्या परिसरात काम करत असताना, दिघे साहेबांची परंपरा पुढे नेत असताना या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहे आणि सर्व ठाणेकरांच्या पाठीमागे आहे. आणि आज साहेब आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. त्यांचाच उत्सव आहे, परंतु ठाणेकरांच्या वतीने आपण त्यांचा आज सत्कार करतोय.
असं बोल, काही नेते बोलले होते गल्लीतली हंडी आहे, पण गल्लीतल्या हंडीने दिल्लीत पाठवला खासदार शिंदे साहेबांनी आणि त्यांनी स्वतः खाली मागे राहिला.
राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
हा नक्कीच.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखीन विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
आणि तमाम खरं तर
धर्मवीरांची सावली, आमच्या सर्वांचा सन्मान, धर्मवीरांची परंपरा पुढे चालवलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच महाराष्ट्राचा लाडकं नेतृत्व
हा मर्द मराठा नाथांचा नाथा, महाराष्ट्र देशाची आहे नवीन गाथा, जग जिंकू आता नाही हवेत बाता, आई जगदंबेच्या चरणी घेऊन शपथ आता.
माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब.
आला एकनाथ, आला एकनाथ, आहे लाडका सर्वांचा बाळासाहेबांचा एकनाथ. आला एकनाथ, आला एकनाथ, वाली गोरगरिबांचा नाथ अनाथांचा एकनाथ.
शिंदे साहेब आगे बढ़ो. सिने अभिनेत्री गोविंदा,
या.
रसिकांच्या मनामनातला राजा बाबू, आज ठाणेकरांचा लाडका बाबू म्हणजेच गोविंदा, सिने अभिनेते गोविंदा यांचं स्वागत टेंभी नाका मित्रमंडळाच्या वतीनं केलं जात आहे. आणि धर्मवीर आनंद दिघेंना ज्यांनी पाहिलं नाही, ज्यांना त्यांचं रूप माहीत नसेल, चित्रपटामध्ये तसंच रूप दाखवणारे अभिनेते प्रसाद ओक, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि धर्मवीर 2 मध्ये आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भूमिका करणारे हितेश दाते.
हिंदुत्व, हिंदुत्व आणि प्रखर हिंदुत्व याची जाण देणारा चित्रपट म्हणजे धर्मवीर 2 27 तारखेला जगभरात रिलीज होतोय. पुन्हा वादळ येत आहे, वादळ येत आहे भगव्याचं.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. प्रसादजी, आपण दोन शुभेच्छा. आधी प्रसाद हो बोल. हेमंत,
आता सेल्फी विथ गोविंदा, सर्व गोविंदा पथकांना.
या ठिकाणी प्रसाद ओक, प्रसाद ओक साहेब, एक मिनिट.
नमस्कार, जय भवानी. बोल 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 बजरंग बली की. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
जय श्रीराम. येत्या 27 सप्टेंबरला धर्मवीर भाग 2 प्रदर्शित होतोय, आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि यावेळेला तो फक्त मराठी नाहीये तर मराठी आणि हिंदी सुद्धा एकत्र प्रदर्शित होतोय, भारतभर प्रदर्शित होतोय, जगभर प्रदर्शित होतोय. 27 सप्टेंबर धर्मवीर भाग 2 बघणार ना? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा धन्यवाद.
गोविंदाजी आपण.
जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आदरणीय शिंदे साहेब, यहाँ पे शिवसेना से जुड़े हुए सब अध्यक्षगण, अतिथि गण, अधिकारीगण और साथ में आए हुए आप सभी गोविंदा, जहां नजर है।
नको तो घे.